भाजपकडून आज पहिला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. मात्र भाजपचा मित्रपक्ष असलेला RPI जो पक्ष आहे तो पुण्यातील DP road बाहेरील भाजपच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं काय तुमच्या मागण्या आहेत हे आता जाणून घेऊया. तुमच्या नेमक्या काय मागण्या आहेत ज्याच्यासाठी तुम्ही इथं ठिय्या घातला?
आपल्या ह्याच्यासाठी मागण्या आहेत की जेणेकरून RPIला जे जागा सोडलेल्या आहेत, RPIला जे जागा सोडलेल्या आहेत त्या RPIच्या जागेवरती नाही आहे. जे BJPचे कॅन्डिडेट येतात, आम्ही RPIमध्ये कम गेले 20-25 वर्ष आम्ही RPIमध्ये कामं करतोय, पण जे RPIला जागा सोडलेल्या आहेत त्या सगळ्या BJPने घेतलेल्या आहेत, त्यांचे कॅन्डिडेट दिलेले आहेत. मग आमचे कॅन्डिडेट गेले कुठं? एवढे 20-25 वर्ष झाले हे कामं करतात, एवढे भांडतात यांच्या, मग ते गेले कुठं? ते विषय.
तुम्हाला माहित नव्हतं का बरं तुमच्या एवढा त्यांनी आता आज पहिला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तुम्ही अजून संभ्रमातच आहात?
नाही नाही, मग आमची जी कोर कमिटी आहे त्यांच्या मिटिंग काय चालल्यात काय नाही ते आम्हाला पण कळायला पाहिजेत ना. आम्हाला कळायला पाहिजे तर त्यांच्या त्यांच्या आतमध्ये काय मिटिंगा घेतात काय नाही करतात ते आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत ना. आमच्यापर्यंत पोहोचतच नाही की त्यांचं काय चाललंय काय नाही, आमच्यापर्यंत आल्या पाहिजे त्या गोष्टी. मग त्यांच्या त्यांच्या दरवाजा आतमध्ये मिटिंगा घेतलेल्या आम्हाला कळायला पाहिजेत ना. मग आम्ही कसं काय करणार?
बरं, मग आता तुम्ही आठवले साहेबांशी या संदर्भात बोलले नाहीयेत का? तुमचा मित्र, तुम्ही मित्र पक्ष आहात आणि तुम्ही असं काय करताय म्हणून आता 2 दिवस राहिलेत फक्त उमेदवारी अर्ज दाखल करायला.
आम्हाला यातलं काहीच माहिती नाही, आम्हाला कळतच नाही.
असं कसं नाही माहित? काय
खरंच कळत नाही. आता हे स्वतः उमेदवार असून यांना माहिती नाही.
काय नाही, हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं आहे पण कोर कमिटी कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचतच नाहीये की नेमकं आतमध्ये चाललंय काय चाललंय काय. साहेबापर्यंत पण गेलं पाहिजे ना, आमच्यापर्यंत पण येत नाही ना. काय चाललंय काय आम्हाला पण कळून द्या ना.
काय सांगाल, इथं तुम्ही बसलेला आहात आणि एकंदरीत तुम्ही संभ्रमात आहात, तुम्हालाच काय माहित नाही, असं कसं काय माहित नाहीये? बरं, भाजप काय कळवत नाही?
आम्ही आज या पक्षामध्ये जवळजवळ आमचं लहानपण गेलं, आमच्या वडिलांपासून पॅन्थर होते माझे वडील, ते स्वर्गीय कालकथे सूर्यकांतजी सर्वगोड यांनी वडिलांना आठवले साहेबांना खूप मोठी साथ दिली. मात्र आज आठवले साहेब आम्हाला विसरले, हाच फरक आहे. आणि आज आम्ही इथे कोणाला भीक मागण्यासाठी नसून आलेलो, आम्ही आमच्या हक्कासाठी आलेलो आहे. आम्हाला कळलं पाहिजे की तिकीट कोणाला दिले किंवा आमच्या पक्षातील कुठल्याही लोकांना तिकीट उमेदवारी दिलेली आहे.
बाहेर पडणार का मग महायुती?
बाहेर नाही पडणार. आमचा विश्वास आमचा नेते रामदासजी आठवले साहेब यांच्यावर आहे आणि आम्ही पुणे शहरातील कुठल्याही नेत्याला आता मानणार नाही आणि आम्ही आठवले साहेबांसोबत खंबीरपणे उभे आहोत. मात्र आम्ही लाचार नाही. आम्हाला कमिटी देण्याचं आश्वासन दिलं, मात्र आम्ही कुठल्याही कमिटीला बळी पडणार नाही. आम्ही नेते रामदासजी आठवले साहेबांसोबतच आहे. कमिट्या वगैरे अशा कमिट्यांना आम्ही लात मारू. आम्ही कुणाचे
तुम्ही बाहेर नाही पडणार म्हणताय, मग तुमच्या इथं अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो असं नाही वाटत?
आम्ही उमेदवार पाडण्याचा प्रयत्न.
आम्ही आमच्या भागामध्ये, आम्ही पर्वती मतदारसंघामधले आहोत. पर्वती मतदारसंघामध्ये गेले 25 वर्ष झालं आम्ही RPIचं काम करतोय. गेले 25 वर्ष RPI.
महायुतीतून तुम्ही बाहेर नाही पडले, आता उमेदवारी अर्ज 2 दिवसावरती दाखल करण्याची आणखी मुदत आली, तर तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न इथं निर्माण होत नाहीये का?
आम्ही अस्तित्वाचा जरी प्रश्न निर्माण झाला तरी आठवले साहेबांकडे आमचे प्रमुख कार्यकर्ते आत्ता गेलेले आहेत भेटायला, त्यांच्याकडनं काय निरोप येतो आज संध्याकाळी बघणार आहे आम्ही आणि आमची दिशा उद्या ठरवणार आम्ही सगळे.
उद्या शेवटची तारीख आहे, मग तुम्ही 165 जागांसाठी भरणार आहेत का अर्ज?
आता तो पक्षाची सगळी टीम ठरवेल की किती करायचे, काय करायचे ते, पण बऱ्यापैकी सर्व मतदारसंघांमध्ये आमचे कार्यकर्ते रेडी आहेत.
म्हणजे भाजप तुमच्यासोबत चुकीचं करते असं नाही वाटत?
सगळ्यांनी फॉर्म ॲक्च्युअल भाजप म्हणून आम्हाला भाजपला दोष द्यायचाच नाही याच्यामध्ये.
मग भाजपच्या कार्यालयासमोरच तुम्ही ठिय्या आंदोलन घातलंय ना?
आम्ही आमचा अधिकार मागायला आलो इथं. 22 जणांची कोर कमिटी आहे आमची. 22 जणांच्या कोर कमिटीमध्ये फक्त 4 जणांनाच आतमध्ये घेतलं जातं. 4 जणांना घेतलं जातं, मग बाकीचे 16-17 जण कुठं जातात?
हा,
त्यांना मग सांगितलं पाहिजे ना बाहेर आल्यानंतर. भाजप पण सांगत नाही, आमची पण लोक सांगत नाही.
बरं, किती जागा दिल्यात तुम्हाला?
काहीच कळलेलं नाही आम्हाला ह्याच्यातलं. आम्हाला कळतंय की 9 जागा दिल्यात, 9 दिल्यात, त्याच्यातल्या 4 जागा भाजपच्या लोकांनाच दिलेल्या आहेत, बाकीच्या 3 जागा फक्त आम्हाला आणि 2 अजून ठेवल्यात वेटिंगला.
हा हा, बर
म्हणजे आम्हाला आणखीन त्यामधले डिटेल सांगितलेलं नाहीये काहीच.
बर. नक्कीच आपण बघू शकतो की भाजपच्या कोर कमिटीचे जेव्हा एकंदरीतच त्यांच्या मित्रपक्षासोबत जी कोर कमिटीची बैठक होते त्या त्यांना फक्त 9 जागेचं बोलवलं जातं, सगळ्यांनाच बोलवलं जात नाही, फक्त 4 लोकांना आत घेतलं जातं, बाकीच्यांना बाहेर ठेवलं जातं. अजून RPIला किती जागा दिलेल्या आहेत हेही भाजपने स्पष्ट केलेलं नाहीये. एकंदरीतच आज एकीकडे भाजपचा पहिला उमेदवारी अर्ज दाखल करतो तर दुसरीकडे मित्रपक्ष कुठेतरी अजूनही त्यांच्यासोबतचे असलेले संभ्रमात असल्याचं पाहायला मिळते आणि याचसाठी भाजपच्या कार्यालयात बाहेर हे RPIचे जे कार्यकर्ते आहेत ते ठिय्या आंदोलन करतानाच आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.